सारे खूप सारे क्लेम दिले आम्ही.
एक
मी स्वतः सुद्धा दोन करोडचा क्लेम दिलेला आहे, एक पन्नास करोडचा क्लेम दिलेला आहे. एक आमचा एल आय सीत एक जीवन लक्ष म्हणून प्लॅन आहे, तो प्लॅन दिलेला, त्याच्यात टर्म इन्शुरन्स मिक्स केलेला होता.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या युट्यूब चॅनलवर Zhakaas Bol. मित्रांनो, आपण पैसे कमवतो, पण आपण नक्की investment कुठे करायची आहे, कशी करायची आहे, कुठल्या वयात करायची आहे हे आपल्याला माहित नसतं. आपण नेहमी अं, बाजारात बघतो किंवा टीव्हीवर ऍड्स बघतो की इकडे investment करा, तिकडे investment करा, पण आपल्याला ऍक्च्युअल कोणी मार्गदर्शक करणार कोणी नसतं. तर अं, चला आज आपण एक अशा व्यक्तींना भेटू की जे आपल्याला त्याबद्दल मार्गदर्शन नीट देतील. तर त्यांचं स्वागत करूया. या सर.
नमस्कार.
नमस्कार सर. तुमचं इंट्रोडक्शन आमच्या ऑडियन्सला प्लीज करून.
नमस्कार, माझं नाव महेश वाघ. माझ्या फर्मचं नाव आहे M W insurance and investment. गेल्या एकवीस वर्षापासून मी या नोबेल प्रोफेशनमध्ये काम करतोय. त्यानंतर दरवर्षी मी एम डी आर टी जो इन्शुरन्स फील्डमधला खूप मोठा अवॉर्ड आहे, अमेरिकन अवॉर्ड आहे तो, तर तो क्वालिफाईड करतोय.
हम्म.
सी ओ टी झालेलं आहे. नाशिकमध्ये टॉप मोस्टचे जे ॲडवायझर आहे त्याच्यात माझं नाव आहे. ब्रँचला टॉपला आहे, एल आय सीमध्ये टॉपला आहे. तर ही माझी ओळख. अं, स्वतःचं ऑफिस आहे, पाच जणांचा स्टाफ आहे, dedicated twenty four hours three sixty five days माझं हेच काम आहे आणि दोन हजारापेक्षा जास्त फॅमिलींना मी सर्व्हिस देतोय. येस
म्हणजे आम्ही एकदम परफेक्ट पर्सन, एक पर्सनॅलिटी आम्ही आज बोलवली आहे.
येस येस
तर ऑडियन्स, तुम्ही याचा पुरेपूर फायदा घ्या. तर आपण प्रश्नांकडे वळूया.
हो.
आपला पहिला प्रश्न असा की मंथली इन्व्हेस्टमेंटसाठी एल आय सी मध्ये कोणत्या पॉलिसी अवेलेबल आहे?
एल आय सीचे सर्वच जे प्रोडक्ट आहे हे मंथली आपण करू शकतो. मंथली ई सी एसमधून तुम्ही त्याला सेव्हिंग करू शकताय. मंथली, क्वार्टरली, हाफ इयरली आणि इयरली असे चार ऑप्शन तुम्हाला त्याच्यात आहेत, तर ते आपण त्या पद्धतीने भरू शकतोय.
ओके, तर बेनिफिशियल जास्त कुठलं असतं मंथली, म्हणजे इन्कमवर डिपेंड असं लोकांच्या की कोणी कसं केलं पाहिजे हे पण तुम्ही सजेस्ट करतात का?
हो, आता प्रत्येकाचा इन्कम वेगवेगळा आहे, त्याच्यामुळे प्रत्येक आणि त्यांच्या रिक्वायरमेंट वेगवेगळ्या आहे. कोणाची काय रिक्वायरमेंट आहे, आम्ही फॅक्ट फाइंडिंग करतो, समोरच्यांच्या गरजा ब- पहिले जाणून घेतो, त्यानुसार त्या त्यानुसार त्यांना आम्ही सजेस्ट करतो की त्यांनी काय केलं पाहिजे.
हम्म. ओके, चाइल्ड एज्युकेशन आणि रिटायरमेंट नंतरचा प्लॅनिंगसाठी एल आय सी मध्ये कोणत्या पॉलिसी अवेलेबल आहेत का?
चाइल्ड एज्युकेशनसाठी चिल्ड्रन प्लॅन आहे. त्यानंतर रिटायरमेंटसाठी पण एल आय सीमध्ये प्लॅन आहे की जे एक सर्टन एज नंतर फिफ्टी एट नंतर, फिफ्टी फाय नंतर, सिक्स्टी नंतर तुम्हाला दरवर्षी दर महिन्याला पेन्शन देत राहतील, असं आपण प्लॅनिंग त्याच्यात करू शकतोय.
हम्म. तर त्याची investment किती, अं, म्हणजे कुठल्या वयाच्या कुठल्या याच्यापासून चालू केली पाहिजे आपण, कुठल्या वयापासून चालू केली पाहिजे?
सेव्हिंग ही तर जसं आपण जॉब जॉईन केला, अर्निंग अर्निंग सुरू झाल्यापासून आपण सेव्हिंग केली पाहिजे. आपल्या इन्कमच्या थर्टी पर्सेंट ही कंपल्सरी सेव्हिंग झाली पाहिजे.
लोकं त्याचा एक फॉर्म्युला आहे. बरेचसे लोकं काय करतात, इन्कम येतो, खर्च करता आणि मग अ, बचत करता.
हं, हं.
पण तसं व्हायला नको. आपला इन्कम येतो त्याच्यातून सेव्हिंग झाली पाहिजे, मग उरलेल्या याच्यात खर्च झाला पाहिजे.
ओके. ओके. तर तो म्हणजे आपण जसं आहे की सेव्हन्टी थर्टी म्हणतो आपण जो तो
हो, थर्टी पर्सेंट सेव्हिंग झाला पाहिजे. मग त्याच्यात टेन टेन पर्सेंट तुम्ही डायव्हर्सिफाईड केलं पाहिजे. टेन पर्सेंट तुम्ही इक्विटीत करा, टेन पर्सेंट तुम्ही गॅरंटेड प्लॅनमध्ये करा, टेन पर्सेंट अजून एफ डी गोल्ड काय असेल त्याच्यात तुम्ही सेव्हिंग करू शकता.
ओके. आणि हा आत्ताच्या ज्या काळात आहे, जसं महागाई वगैरे वाढते, तर ह्या काळात investment ही अ, गरजेची किती आहे? आणि म्हणजे काही लोकांचे प्रश्न असे आहेत की पेमेंट कमी असल्यामुळे investment करता येत नाही, तर यासाठी आपल्याकडे काही वेगळे प्लॅन्स वगैरे आहेत का?
हं. कसं असतं की पेमेंट कमी असलं, तुम्ही किती पण कमवा, महिन्याला लाख रुपये कमवताय, पाच लाख कमवताय, दहा लाख कमवताय की वीस हजार कमवताय, पंधरा हजार कमवताय, त्याच्यातून तुम्ही कॅल्क्युलेशन करा की आपल्याला thirty percent twenty percent saving करायची आहे, त्याच्यातून उरलेल्या याच्यात तुम्ही सेव्हिंग करा.
तो होणारच.
ब- बचत होत नाही, ती केली पाहिजे, करावी लागते ती.
कर करावी लागते. ओके.
आणि आ- माझ्याकडे बरेचसे असे एक्सपिरियन्स आहे की दोन लाख तीन लाख कमवणारे आहे, त्यांच्याकडनं सेव्हिंग होत नाही, पण एक पंधरा हजार रुपये कमवणारा व्यक्ती तो सुद्धा सेव्हिंग करू शकतोय.
ओके. तर आपल्या ते ॲक्चुअली आपल्यावर आहे की किती साइडला काढून ठेवायला पाहिजे.
आपल्यावर आहे ते आपण सेव्हिंग हा सेव्हिंग कसं करू शकतोय किंवा केली पाहिजे. आणि फॅमिलीचा याच्यात आपण विचार केला पाहिजे, मुलांचं एज्युकेशनचा विचार केला पाहिजे, आपलं रिटायरमेंट केलं पाहिजे. आज कधी तुमच्याकडे, आज तुम्ही पैसे कमवताय, आजच तुमच्याकडे पैसे बचत होत नाही, सेव्हिंग होत नाही, तर तुम्ही ज्यावेळेस तुमचं इन्कम बंद होईल आफ्टर रिटायरमेंट अठ्ठावन्न साठ नंतर, मग त्यावेळेस इन्कम बंद होईल, मग नंतर हा खर्च कसा होणार आहे?
हं. हं, हं, हं. राइट. बरोबर.
त्याच्यासाठी आजपासून थोडे थोडे पैसे तुम्ही सेव्हिंग केली तर तुम्हाला पुढचे जे साठ नंतर वीस वर्ष पुढे वीस पंचवीस जे काही आहेत तेवढे वर्ष आपल्याला खर्च लागणार आहे, मग त्याची व्यवस्था तुम्ही आजपासून केली पाहिजे.
त्याचा एखादा तुम्ही प्लॅन असं बायफर्गेट करू शकता का? की समजा आता एक्झाम्पल माझा एज थर्टी आहे.
हं, हं.
सो समजा आता मी investment करायची ठरवली, तर माझी मी माझा जॉब मी रिटायर होईल फिफ्टी एट ऑर सिक्स्टीला, तर ते तोपर्यंत जर अ, किती मी समजा टू थाउजंड वगैरे काही investment केली मंथली, तर त्याचं कसं बेनिफिट्स कसे मिळतात, बेनिफिट्स किती मिळेल, कसं मिळेल?
हो. बरोबर. हं, हं. आता वीस वर्ष तुम अडोतीस थर्टी एट एज आहे तुमचं, बरोबर?
थर्टी.
फिफ्टी एटला तुम्ही रिटायरमेंट घेणार आहे, म्हणजे इथून पुढं वीस वर्ष तुमच्याकडे आहे, ट्वेंटी इयर्स आहे.
ट्वेंटी एट. ट्वेंटी.
तर ट्वेंटी इयर्समध्ये तुम्ही ॲक्च्युअली रिटायरमेंटचं प्लॅनिंग किंवा रिटायरमेंट फंड हाच असेल. पूर्वीच्या काळी ज्यावेळेस आपल्याला पेन्शन, गव्हर्नमेंट पेन्शन द्यायची, तर हे काही त्यांच्याकडनं देत नव्हते, ते आपल्याच पगारातून आपल्याच इन्कममधून कटिंग करायचे, तो रिटायरमेंट फंड तिथं बनवायचे आणि त्याच्यातून आपल्याला पैसे.
हं. हं.
आता ते तसं राहिलेलं नाही. गव्हर्नमेंटनी पण दोन हजार चार नंतर पेन्शन बंद केलेली आहे. मग आपल्या इन्कममधून आपण जी काय अमाउंट आहे ती सेव्हिंग करून मग आपल्याला त्यानंतर वीस वर्षानंतर कामात येणार आहे. मग त्यावेळेस तुम्ही वीस वर्षात जे पैसे तुमचे सेव्हिंग होत आहे त्याच्यावरचा बोनस किंवा त्याच्यावरचा इंटरेस्ट हा तुमचा त्यावेळेस कॉर्पस रिटायरमेंटमध्ये बनणार आहे तो.
ओके. तो नंतर तो फिफ्टी एट सिक्स्टी एज नंतर तो इंटरेस्ट जो आहे तो आपल्याला मिळेल.
हो. तो तुमचा, हां, तो एक कॉर्पस बनेल तुमचा आणि मग तो कॉर्पस तुम्ही रिटायरमेंटला यूज करू शकताय.
Okay, thank you. आणि चाइल्ड एज्युकेशन साठी एल I सीचे काही प्लॅन्स वगैरे आणि किती वर्षापर्यंत चाइल्ड, म्हणजे एखादा ब- अ, मुलगा मुलगी जे पण असेल ते किती वर्षापर्यंत कव्हरेज कसं आहे?
चाइल्ड एज्युकेशनसाठी बरेचसे प्लॅन आहेत. त्याचं त्याच्यात एज किती आहे चाइल्डचं त्यानुसार आपण ते करू शकतोय. अठरा वर्षापासून तर पंचवीस वर्षापर्यंत पैसे मिळतात असे काही प्लॅन आहेत. अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस असे पंचवीस वर्षापर्यंत पैसे मिळतात त्याच्यात.
ओके. आणि समजा कोणाला आता अठरा नंतर म्हणजे अ, जसं कॉलेज वगैरे चालू होतं मुलांचे, कोणाला अब्रॉडला शिकवायला पाठवायचं असतं वगैरे, तर आट- अशी काही स्कीम आहे का की जे अठरा वर्षानंतर तुम्हाला इतके इतके वगैरे, तर ती कुठली स्कीम आहे ती तो- त्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हं. लमसम पैसे मिळतील तर तशी स्कीम आहे. महत्वाचं तर चाइल्ड एज्युकेशनमध्ये एल I सीत का केलं पाहिजे किंवा इन्शुरन्समध्ये का केलं पाहिजे, की आपण जे स्वप्न बघितलेलं असतं मुलांना, जसं तुम्ही म्हटलं अब्रॉडला पाठवायचं आहे, तर अ, दोन उदाहरण घेऊया आपण, की एक व्यक्ती ए व्यक्ती आहे, त्यांनी इन्शुरन्स नाही केलेला आहे किंवा पॉलिसी नाही घेतलेली आणि बी व्यक्ती त्यांनी पॉलिसी घेतलेली आहे.
हम्म.
तर ए व्यक्तीने त्याच्या त्याचं स्वप्न होतं त्यांचं की त्यांना अब्रॉडला पाठवायचं, पण ह्या दुर् दुर्दैवाने ह्या पिरियडमध्ये त्या व्यक्तीचं काही कमी जास्त झालं तर त्याचं स्वप्न हे स्वप्नच राहून जाईल.
ओके.
पण तेच बी व्यक्तीने कधी पॉलिसी घेतलेली आहे, त्या व्यक्तीचं दुर्दैवाने काही कमी जास्त होते तर त्याचे पुढचे हप्ते सगळे माफ होतील, पण अठरा वीस वर्षाला त्यांच्या मुलासाठी त्यांना जे पैसे लागणार होते, जी हा जे त्यांनी प्लॅन प्लॅनिंग केलेलं होतं ते एल I C त्यांचे हप्ते माफ होते, शिवाय गॅरंटेड त्यावेळेस जे ठरलेलं होतं त्या पद्धतीने त्यांना पैसे मिळतात.
त्यांनी जी investment केली असेल ती त्यांना मिळते. पुढचा प्रश्न, इन्कम टॅक्स वाचवण्यासाठी एल I C मध्ये काही पॉलिसी अवेलेबल आहेत का? कारण की आता गव्हर्नमेंटची जी स्कीम चालू आहे की आता या गव्हर्नमेंटनी इन्कम टॅक्सचे जे स्लॉट जे आहे ते डिफरन्शिएट केले आहेत, कमी केले, तर आपल्याला
हो. हां, आता पूर्वीचा जसं होता की सेक्शन एटी सी मध्ये दीड लाखापर्यंत तुम्हाला जे अं, आपण इंटरेस्ट हाऊसिंग लोनचा इंटरेस्ट जातोय किंवा एल I C मध्ये आपण पैसे होतो, एल I C G investment होती ही सगळी तुमची सेक्शन एटी सी मध्ये तुम्हाला त्याचा बेनिफिट मिळतो. फक्त आता नवीन स्लॅबमध्ये प्रत्येकाच्या स्लॅबनुसार तो क्रायटेरिया चेंज झालेला आहे, पण दीड लाखापर्यंत तुम्हाला सेक्शन एटी सी मध्ये एल I C G investment होती त्याचा बेनिफिट घेऊ शकतो आपण.
बेनिफिट घेऊ शकतो.
हो.
नक्कीच. हा ऑडियन्सनी हा प्रश्न खूप जणांना पडतो की जे स्कीम्स असतात, जे एल I C वगैरेचे असतात आपण, ते त्याचा फायदा टॅक्स डिडक्शन किंवा इन्कम टॅक्स वाचवण्यासाठी करता येतो का? तर हे त्याचं उत्तर होतं, तर लक्षात घ्या तुम्ही. पुढचा प्रश्न, एस I P सारख्या काही popular L I C plans कोणत्या आहेत? अं, त्याच्यात काही डिटेल्स वगैरे तुम्ही सांगा.
हो, आता म्युच्युअल फंडचे जे एस I P आहेत त्याच्यात आणि एल I सीचा जो एस I P आहे किंवा लाईफ इन्शुरन्समध्ये जे त्याला आपण market link, unit link plan म्हणतो. तर एल आय सीमध्ये पण इंडेक्स प्लस प्लॅन आहे, इंडेक्स, त्यानंतर एस आय पी आहे, त्यानंतर इन्शुअर प्लस, असे एस आय पी सारखे प्लॅन आहे. फक्त त्याच्यात आणि याच्यात फरक आहे की त्याच्यात तुम्हाला कव्हरेज मिळत नाही. म्हणजे लाईफ कव्हर जे आपण म्हणतो, तर एस आय पीमध्ये लाईफ कव्हर मिळत नाही.
हम्म, हम्म, हम्म.
इथं तुम्हाला जे आपण इयरली प्रीमियम भरतो जातोय, मंथली जात आहे, तर त्यानुसार तुम्हाला कव्हरेज मिळतं.
हां, हां.
समजा एक चार हजार रुपयाचा आपण मंथली त्याच्यात भरतोय, तर तुम्हाला चार लाख रुपयाचा त्याच्यात इन्शुरन्स मिळतो.
हम्म. इन्शुरन्स तो कव्हरेज म्हणजे कसा?
हो, Life cover life cover इन्शुरन्समध्ये लाईफ कव्हर हे जे आहे, जसं मी सांगितलं की काही कमी जास्त होते आणि एक लोकांचा गैरसमज पण आहे, एल आय सी काढली ती फक्त त्या मरण्यासाठीच असते असं नाही, पण आपला परिवार मरू नये, परिवार जिवंत राहावा म्हणून त्याच्यासाठी आपण लाईफ इन्शुरन्स केला पाहिजे.
life cover म्हणजे हम्म,
जिवंतपणी पण पैसे मिळतात आणि व्यक्तीचं काही कमी जास्त होते, डेथ होते, तर तेव्हा पण पैसे मिळतात. म्हणजे एस आय पी फक्त एस आय पी घेतलेली आहे, ॲक्च्युअल तुमची रेग्युलर जी आपली म्युच्युअल फंडची एस आय पी आहे ती घेतलेली आहे, तर त्याच्यात जो काही फंड व्हॅल्यू आहे, समजा एखाद्या व्यक्तीने एस आय पी सुरू केली, पाच वर्षानंतर त्याचं जे काही मार्केटनुसार व्हॅल्युएशन असेल तर त्याच्या नॉमिनीला तीच अमाऊंट मिळणार आहे काही झालं.
हम्म, हम्म.
पण इथं तसं नाही, इथं त्याच्या त्यांच्या नॉमिनीला जी काही सम ॲश्युअर त्याच्यात घेतलेलं आहे, चार लाखा चार हजाराला चार लाख रुपयाचं कव्हर मिळतं, तर चार लाख रुपये लमसम त्यांच्या नॉमिनीला मिळणार आहे.
ओके. म्हणजे समजा फ्युचरमध्ये जाऊन जर ते शेअर्स वगैरे जर डाऊन वगैरे झाले तर तर तिकडे थोडा प्रॉब्लेम होऊ शकतो की जे मार्केट व्हॅल्यू चालू आहे त्याच्यानुसार.
हो हो नाही, हे पण हे पण मार्केटनुसारच आहे, पण याच्यात तुम्हाला लाईफ कव्हर मिळतंय.
हां हां, ॲश्युरन्स आहे लाईफ कव्हरचं.
हो, लाईफ इन्शुरन्स मिळतोय याच्यात तुम्हाला.
ओके, thank you. पुढचा प्रश्न असा, एल I C मध्ये कोणत्या कोणत्या प्रकारचे पॉलिसी उपलब्ध आहे?
एल आय सीमध्ये आता एन्डोमेंट प्लॅन आहे, त्यानंतर मार्केट लिंक प्लॅन आहे, युलिप प्लॅन ज्याला म्हणतो आपण, त्यानंतर रिटायरमेंटसाठी काही प्लॅन आहेत, टर्म इन्शुरन्स आहे, पेन्शन प्लॅन आहेत.
ओके. तुम्ही याबद्दल फक्त थोडे थोडे एक डिटेल्स थोड्याशा सांगा, आम्हाला सांगू शकता?
रिटायरमेंटसाठी जे आमचं जसं जीवन उत्सव प्लॅन आहे, उमंग प्लॅन आहे, तर याच्यात गॅरंटेड दहा टक्के दरवर्षी गॅरंटेड मिळणार आहे. पंधरा वर्ष समजा आपण पैसे भरतोय तर पंधरा वर्षानंतर उमंग प्लॅन जो आहे त्याच्यात एट पर्सेंट गॅरंटेड दरवर्षी अमाऊंट मिळणार आहे सम अश्युअर्डच्या.
हम्म.
त्यानंतर तो शंभर वर्षापर्यंत त्याचं हंड्रेड इयरपर्यंत त्याचं इन्शुरन्स पण राहणार आहे. जीवन उत्सवमध्ये टेन पर्सेंट गॅरंटेड मिळणार आहे.
ओके.
एक पंधरा वर्षानंतर वीस वर्षानंतर जो काय आपण टर्म घेतोय त्यानंतर तुम्हाला दरवर्षी जेवढ्याची पॉलिसी आहे त्याच्यात दहा टक्के दरवर्षी तुम्हाला रक्कम मिळणार आहे, जी की टॅक्स फ्री राहणार आहे.
हे उमंग हे उमंग पॉलिसीच्या ह्याच्यात आहे.
हा, उमंग आणि उत्सव. उम उमंगला आठ टक्के आहे आणि उत्सवला दहा टक्के आहे.
उत्सव दहा टक्के आहे. ओके.
त्यानंतर टर्म इन्शुरन्स आहे. टर्म इन्शुरन्स सुद्धा आपण घेतला पाहिजे की आपण ज्यावेळेस घरातला कर्ता व्यक्ती <coughs> काम करतो आहे तर त्यांचा पगार येतोय, तो पगार येतो त्याच्यावरून आपलं घर चाललेलं आहे.
हम्म. राईट. बरोबर.
पगार येईल त्याच्यावरून आपला घरातला खर्च, मुलांचं शिक्षण हे सगळं होणार आहे. पण दुर्दैवाने जसं आता कोविड झाला, रोज आपण बघत असतो ऍक्सिडेंट होत आहे, कोणी आजारपणातून जाते, तर अशी घटना त्या घरात घडली तर त्यांचा इन्कम बंद होतो.
हम्म.
इन्कम बंद झाल्यानंतर इन्कम जो चालतो घरातला खर्च त्याच्यावर होतो.
बरं.
तर मग हा खर्च कव्हर करण्यासाठी टर्म इन्शुरन्स कधी घेतलेला असेल, पंचवीस लाख, पन्नास लाख, एक करोडचा जो काही इन्शुरन्स घेतलेला असेल, तर तेवढे पैसे घरी येतात.
तेव्हा तो काम हं, हं.
घरी येतात, मग त्याच्यातून बाकीचे घरातले जे खर्च आहे ते होऊ शकतात. म्हणजे नंतर समजा घरातली जी लेडीज आहे ती अर्निंग नसेल, तर मग त्यावेळेस खूप लोड येऊ शकतो.
कमवणारी व्यक्ती. हं, हं.
कारण की नवरा बायको दोघं काम करत असताना सुद्धा खूप जम्बलिंग होती.
बरोबर.
तर जो एकटा व्यक्ती काम करणार होता त्याचा पगार येणार होता आणि तोच पगार बंद झाला तर त्यांनी काय करायचं? मग त्याच्यासाठी ह्या सिच्युएशनला टर्म इन्शुरन्स घेतलेला असेल तर तो कामात येतो, जेणेकरून त्यांचा पुढचा जो आहे प्रवास, तो आयुष्य तो व्यवस्थित होऊ शकतोय.
राइट. आयुष्य ते
मुलांचं शिक्षण अडचण नाही येणार, मुलांचं ह्या सगळ्या गोष्टी.
नक्कीच. फायदा चांगला आहे पॉलिसीचा त्या.
फायदा हो.
अ, जसं तुम्ही म्हण म्हणालेत की कोविडमध्ये जसा प्रॉब्लेम वगैरे होऊ शकतो. तर एक एखादा असा एखादा काही अ, किस्सा की अ, कोविडमध्ये एखादा असं काही दुर्घटना झाली एखाद्याची आणि कंपनीने हे
कोविड हो, कोविड कोविडमध्ये खूप सारे खूप सारे क्लेम दिले आम्ही. मी स्वतः सुद्धा दोन करोडचा क्लेम दिलेला आहे, एक पन्नास करोडचा क्लेम दिलेला आहे. एक आमचा एल आय सीत एक जीवन लक्ष म्हणून प्लॅन आहे, तो प्लॅन दिलेला होता, त्याच्यात टर्म इन्शुरन्स मिक्स केलेला होता.
हं, हं.
तर माझे एक क्लायंट आहे, अडोतीस वय होतं त्यांचं आणि कोविडने त्यांची डेथ झाली, बिझनेस होता त्यांचा. तर त्यांच्या नॉमिनीला आपण नव्वद लाख रुपये वन टाइम दिले.
ओके.
त्यानंतर दरवर्षी त्यांना आता दोन दोन लाख रुपये मिळत आहे. दरवर्षी डिसेंबर महिन्यात त्यांना पैसे मिळतात दोन लाख रुपये.
ओके.
आणि पॉलिसी पूर्ण झाल्यानंतर मी त्यांच्यासाठी जो रिटायरमेंट प्लॅनिंग करून दिलं होतं की त्यांना बावन्न लाख रुपये त्यावेळेस मिळणार होते, तर आता त्यांच्या वाईफला नॉमिनीला ते बावन्न लाख रुपये तेव्हा पण मिळणार.
हं, हं.
असे टोटल दोन करोड रुपयाचा त्यांना बेनिफिट झाला, जे की त्यांनी दोन हप्ते भरले होते फक्त, दोन वर्षाचे प्रीमियम भरले होते.
फक्त दोन हप्ते. हं, हं.
आणि दु-, दुसरा प्रीमियम जानेवारीत भरला, एप्रिलमध्ये ही घटना घडली. असंच एक दुसरे अजून एक पन्नास लाखाचे दिले, एक इंजिनियर होते त्यांचं पंचवीस लाखाचे दिले, बाकी छोटे मोठे पाच लाख, सात लाख, दहा लाख असे तर कोविडमध्ये भरपूर क्लेम झाले. हो, कारण की कोविडमध्ये क-, कोणाचं काय होईल हे म्हणजे भरोसाच नव्हता.
कोविडमध्ये भरपूर तुम्हाला अनु त्याचा अनुभव.
आजूबाजूला खूप लोक गेले, पण त्यावेळेस ज्यांनी इन्शुरन्स केले होते ते स्टेबल झाले, ज्यांचे नव्हते त्यांच्या परिस्थिती वाईट आहेत किंवा मग त्यांना
हं, हं.
अर्निंगसाठी कमवण्यासाठी प्रयत्न करावा लागतोय किंवा जी लाईफस्टाईल ते हसबंड असताना, घरातला करता व्यक्ती असताना जी जगत होते ते आज त्यांचं खालवलेली आहे.
नक्कीच. असं कधी झालंय आहे का, की जसं आता ही सर्कमस्टन्सेस आले असे कोविडचे किंवा आता आपलं जे सिच्युएशन होती आता, तर अशा परिस्थितीमध्ये अ, लोकं लवकरात लवकर आमचा इन्शुरन्स काढा किंवा पोलीस पॉलिसी काढा असं अ, होतं का तुमच्याकडे जास्त त्या त्यावेळेस?
हम्म. हो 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 होतं ना. पण इन्शुरन्स जसं आपल्याला टीव्ही घ्यायचा आहे, गाडी घ्यायची आहे, आपण केव्हा पण जाऊन घेऊ शकतो. तसं इन्शुरन्स आहे ना, गरज नसताना घे, गर-, ज्यावेळेस गरज नाही त्यावेळेस घ्यायची गोष्ट आहे.
राइट.
कारण की समजा कोविड सारखी सिच्युएशन आली होती, त्यावेळेस एखाद्याला कोविड झालेला आहे आणि त्यावेळेस ते म्हटले आम्हाला इन्शुरन्स द्या, इन्शुरन्स भेटत नव्हता.
बरोबर. हं, हं, हं. राइट.
एखाद्याला बीपी झाला, डायबिटीज झाला, ॲक्सिडेंट झाला, हॉस्पिटलला ॲडमिट आहे, त्यावेळेस इन्शुरन्स मागत असेल तर त्यावेळेस इन्शुरन्स भेटत नाही.
तेव्हा ते मिळत नाही.
इन्शुरन्स घेण्यासाठी दोन गोष्टी लागतात, हेल्थ आणि वेल्थ. या दोन गोष्टी असतील तर इन्शुरन्स भेटतात. एक तर तुमची हेल्थ चांगली पाहिजे, तब्येत व्यवस्थित पाहिजे आणि दुसरं पैसे भरण्याची कॅपॅसिटी पाहिजे.
हं, हं.
ह्या दोन गोष्टी असतील तर तुम्हाला इन्शुरन्स मिळतो.
डेफिनेटली.
जसं तुम्ही म्हटलं कोविडमध्ये लोकं ॲडमिट आहे आणि मग त्यावेळेस त्यांनी फोन केला आम्हाला की आम्हाला पॉलिसी द्या, भेटणार नाही.
हां. तर तेव्हा नाही घेत.
हो.
Right, right. एक प्रश्न, लाँग टर्म आणि शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी एल I C मध्ये कोणत्या पॉलिसी सुटेबल आहेत?
आता शॉर्ट टर्मसाठी जसं मी म्हटलं की मार्केट लिंक जे प्लॅन आहे, ॲक्चुअली सेव्हिंग ही लाँग टर्मसाठीच केली पाहिजे. म्युच्युअल फंडमध्ये शॉर्ट टर्मसाठी investment करू शकतो. आतापर्यंत आपण बघत असतो की एस आय पी केली, पाच सात वर्ष एस आय पी चालते आणि मग परत आपल्याला गाडी घ्यायची असते, टीव्ही घ्यायचा असतो, मोबाईल घ्यायचा असतो, त्याच्यातून आपण विड्रॉल करत असतो.
हं, हं, हं.
पण लाँग टर्म जे गॅरंटेड आहे, ज्याची गरजच आहे, रिटायरमेंट हे येणारच आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही गॅरंटेड प्रोडक्टमध्येच जा.
राइट.
त्यानंतर मुलांचं एज्युकेशन आहे, मुलांचं मॅरेज आहे, हे प्लॅनिंग हे तुम्ही टाळू शकत नाही, याला पैसे लागणारच आहे.
बरोबर.
तुम्ही त्याच्यासाठी गॅरंटेड लाँग टर्ममध्ये जाऊ शकताय. आणि एल आय सीत पण आहे, इंडेक्स फंड जो आहे तर तो शॉर्ट टर्मसाठी तुम्ही पाच वर्षानंतर ते पैसे केव्हा पण काढू शकताय.
हं, हं. तर ते आपल्या याच्यावर आहे. ॲक्चुअली तुम्ही investment जी पण कराल, तर ती लाँग टर्मच ठेवली गेली पाहिजे.
हो, हो. हो, लाँग टर्म investment राहिली पाहिजे, कारण की आपल्याला हे सगळं रिटायरमेंट मुलांचे जे लागणार आहे आणि investment करताना सर्व एका ठिकाणी न करता वेगवेगळ्या तुम्ही याच्यात केलं पाहिजे. जसं म्युच्युअल फंडमध्ये पण investment केली पाहिजे, लाईफ इन्शुरन्समध्ये केली पाहिजे, अजून अ, गोल्डमध्ये असेल त्याच्यात investment केली पाहिजे.
हं, हं, हं. आत्ताच्या ह्या काळात किंवा आता ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी आणि आता जे अ, आहे चालू घडामोडी, तर कशात investment चांगली राहील?
हं, हं.
बेस्ट investment कशात राहील आत्ताच्या काळात? की त्याचे इन अ, रिटर्न्स चांगले येतील आणि लोकांना त्याचा फायदा होईल, असं एखादी काहीतरी investment पॉलिसी सांगा.
नाही आता हं. investment करत असताना आता आजकाल जे तरुण पिढी आहे किंवा लोकं सगळेच आहेत, तरुणच नाही सर्व असेल, सगळ्यांना शॉर्टकट मनी पाहिजे, फास्ट ग्रो पाहिजे.
हं, हं.
आणि म्हणून याच्यासाठी आपण बघत असतो, रोज पेपरात बघितलं तर इतके फसवणूक होत आहे शेअर मार्केटमध्ये, याला पैसे दिले, बुडाले त्याचे पैसे किंवा तो पळून गेला.
हं, हं.
तर अ, हे investment करत असताना ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. आपल्या इथं सुद्धा इमू झालं, के बी सी झालं, फ्युचर मेकर, असे खूप सारे स्कीम येऊन गेले. आता पण ठाण्याला टोर टो टोरेन्स जो आहे त्याचा एक अ, घोटाळा झाला. जास्त नफा लोकांना मिळत असतो, जास्त परतावा मिळत असतो म्हणून लोकं तिथं investment करतात. पण ज्यावेळेस आपण हे बघितलं पाहिजे की हे लोकं एवढी investment परतावा देत आहेत, तर याची गॅरंटी आहे का काही? मग त्यावेळेस तुम्ही गॅरंटेड प्रोडक्टमध्ये गेलं पाहिजे.
हं, हं.
आणि जिथं विश्वसनीय आहे, जसं म्युच्युअल फंड विश्वसनीय आहे, ते मार्केट लिंक आहे, पण प्रायव्हेट खूप साऱ्या कंपन्या येत असतात, तर तिथं थोडं सांभाळलं पाहिजे. सांभाळलं नाही तर विचार करून ते investment केली पाहिजे.
आणि
आणि शेअर मार्केटमध्ये पण आजकाल बरेचसे अ, तरुण किंवा लोकं जात आहेत. दहा टक्क्यापैकी तीन ट- त- तीनच, दहापैकी तीनच लोक शेअर मार्केटमध्ये प्रॉफिटमध्ये असतात, सात लोक तर लॉसमध्ये असतात. एक दिवस पैसे त्यांना दिसतात की वाढलेले असतात, पण तो त्याचा तुम्हाला अभ्यास असेल, स- सगळ्या गोष्टी माहीत असेल, तर हे बघून तुम्ही त्याच्यात करा.
हं, हं, हं.
शेअर मार्केटमध्ये पण investment केली पाहिजे, पण तुम्ही इंट्राडे वगैरे हे सगळं करत हे सगळं करत असताना तुम्ही अभ्यास केला पाहिजे, त्यानुसार तुम्ही गेलं पाहिजे
राइट. मी त्याच्यावर येणार होता ॲक्चुअली तो प्रश्न. हं, हं. मी त्याच प्रश्नावर येतो, की आजकाल मुलांना क्रेझ झाला आहे. जसं तुम्ही म्हणाले, की इन्स्टंट पैसे पाहिजेत.
तिथं. हो, हो.
तर मुलं अ, शिफ्ट होत आहेत शेअर मार्केटमध्ये.
हं, हं.
investment त्याच्यात करता येते आणि जे इंट्राडे वगैरे जे म्हटले तुम्ही, त्यांना ते म्हणजे ते खूप सवय लागलीत काही लोकांना किंवा काही मुलांना.
हो. हो, हो.
तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता? म्हणजे की त्याच्यात पण इक्विटी आहे.
शेअर मार्केटमध्ये हो, शेअर मार्केटमध्ये पण investment केली पाहिजे. पण त्याचा अभ्यास असेल आपल्याला तर तो अभ्यास करून केला पाहिजे. कारण की म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही investment करताय, तर त्याच्यात सुद्धा फंड मॅनेजर असतो तिथं. फंड मॅनेजरचा अभ्यास असतो, त्या पद्धतीने तो वेगवेगळ्या शेअर्समध्ये investment करत असतो. तर तुमचा अभ्यास असेल तर तुम्ही डायरेक्ट शेअर मार्केटमध्ये करा, नाही तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये investment करा. शेअर मार्केटचेच बेनिफिट तुम्हाला म्युच्युअल फंडमध्ये भेटतात.
investment बाबत जागरूकता किती आहे? असं म्हणजे लोकं किती, कुठल्या एजचे लोकं तुमच्याकडे investment पॉलिसीसाठी अप्रोच करतात? काय दिसतं तुम्हाला की मार्केटमध्ये काय कसं आहे?
अ, आजकाल काय क्रेडिट कार्डचा जमाना आहे, लोनचा जमाना आहे.
हं, हं.
इन्स्टंट सगळ्यांना लोन मिळतं. अ, क्रेडिट कार्ड वापरले जातात. तर त्याच्यासाठी जे तरुण मुलं आहेत, सेव्हिंगसाठी लवकर ते म्हणजे फार पाच टक्के दहा टक्केच फक्त यंग जनरेशन असेल की त्या फ्युचरचा विचार विचार करता आणि ते सेव्हिंग करतात. बाकीच्यांचा पगार म्हणजे पुढच्या महिन्यातला येणारा पगार हा या महिन्यात खर्च झालेला असतो. कारण एक क्रेडिट कार्ड असतो, क्रेडिट कार्ड सहजासहजी मिळालेले, पगार जो येणार आहे तो ह्या महिन्यातच अ, सगळा खर्च झालेला असतो.
हं.
मग त्याच्यात अ, बऱ्याचशा गोष्टी मग लाईफस्टाईलसाठी कपडे आहेत चांगले चांगले, ब्रँडिंग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तो खर्च होतो. पण असं न करता करा खर्च, पण मग त्याला जसं मी म्हटलं की बुवा इन्कम, त्याच्यातून आपली सेव्हिंग, उरलेल्या याच्यात तुम्ही खर्च करा.
सेव्हिंग. Right, Definitely.
yes.
आणि असं की पहिल्या वेळी investment करण्यासाठी तुमचा सल्ला तुम्ही काय द्याल? की पहिल्यांदा एखादं कोणी investment करतंय, तर काय सल्ला द्याल की कशात आणि किती केलं पाहिजे?
हां. मी थोड्यापूर्वी जे सांगितलं की थर्टी पर्सेंट ट्वेंटी पर्सेंट आपली सेव्हिंग झाली पाहिजे. उरलेल्या याच्यात तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करा.
आणि एक
प्रत्येकाने से अ, म्हणजे सेव्हिंग हॅबिट ही केलीच पाहिजे, परत लागली पाहिजे प्रत्येकाला. कारण की इमर्जन्सी कधी कोणावर काय येईल आणि तर सहा महिन्याचा आपल्याकडे एवढा फंड पाहिजे की इथून पुढं सिक्स मंथसाठी जो काही खर्च लागणार आहे तेवढा एक लिक्विड फंड पाहिजे आपल्याकडे. त्यानंतर टर्म इन्शुरन्स किंवा लाईफ इन्शुरन्स तेवढा करून ठेवला पाहिजे की आपला जो येणारा फ्युचर इन्कम आहे, समजा आता तुमचं अडोतीस वय आहे, तर इथून पुढे वीस वर्षात तुम्ही किती पैसे कमवणार आहे, तर तेवढ्याचा इन्शुरन्स केला पाहिजे.
हं.
तो एक पार्ट झाला. त्यानंतर तुम्हाला घर खर्च किती लागतो, मुलांच्या एज्युकेशनसाठी, घरासाठी किती खर्च लागतो, तर आपल्यानंतर पण तेवढे पैसे आपल्या घरी आले पाहिजे. तर एवढा तुम्ही इन्शुरन्स केला पाहिजे. आणि रिटायरमेंटसाठी अठ्ठावन्न नंतर पुढचे वीस वर्ष, साठ वर्ष, जेवढे वर्ष आपण आहे, शंभर वर्षापर्यंत प्रत्येक व्यक्तीने राहिलं पाहिजे. तर आपण जेवढे वर्ष पुढचे राहणार आहेत तर अ, तेवढ्या वर्षासाठी आपलं रिटायरमेंट फंड पुरला पाहिजे.
हं, हं.
एवढी व्यवस्था केली पाहिजे.
नक्कीच. तर अ, धन्यवाद, तुम्ही टाइम काढून आलात आणि आमच्या ऑडियन्सला आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन केलं.
येस. Yes, thank you.
ह्या गोष्टीची ॲक्चुअली या अ, काळात खूप गरज आहे. कारण की कोणी असं येऊन सांगत नाही, की नक्की काय करायचं, कशात investment करायचं नक्की आणि नक्कीच.
हो हो. अजून एक सांगावंसं वाटेल की बुवा ज्यावेळेस तुम्ही investment करताय तर कन्सल्टंट कोणी असेल तर त्याच्या गाईड त्याच्या थ्रू प्लॅनिंग करून करा. कारण की आम्हाला तर वीस बावीस वर्षाचा अनुभव आहे, प्रत्येकाचा अनुभव असतो आणि त्यानुसार आम्ही तुम्हाला प्रॉपर गाईड करत असतो. नाही तर कुठे आपण ऑनलाईन कुठं आपल्या ऑनलाईन बरंचसं काय काय दिसत असतो, ऑनलाईन आपण स्वतः पण बघतो, तर मग त्यावेळेस पण तो धोका अ, येऊ शकतो.
हो. नक्कीच, नक्कीच.
कारण की प्रॉपर तुम्हाला गाईड करणारं कोणी असेल तर त्यानुसार तुमचं प्रॉपर investment होती.
प्रॉपर गाईड करणारं कोणीतरी व्यक्ती पाहिजेल. बरोबर.
येस.
कारण की जसं तुम्ही म्हटले, की मार्केटमध्ये खूप गफलत चालू आहे.
हो हो.
खूप अ, न्यूज येतायत, ऑनलाईन फ्रॉड्स पण होत आहेत.
ऑनलाईन फ्रॉड ऑनलाईन फ्रॉड पण खूप होता, त्याच्यापासून सांभाळलं पाहिजे.
तर नक्कीच तुम्ही कन्सल्ट करा. कन्सल्टंटला विचारा, त्यांना भेटा आणि मगच investment करा.
हो.
तर अ, मित्रांनो, आजचा आपला हा एपिसोड इथेच संपवतोय आपण. आमच्या अ, चॅनलचं एक आहे, की आम्ही अ, अ, हे प्लांट देतो एक छोटंसं.
Yes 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 thank you.
धन्यवाद. Thank you तुम्ही आल्याबद्दल.
Yes.
नमस्कार.